प्रत्येक स्त्रीची व्यथा जरूर ऐका. एकदा एक महिला नोकरीसाठी मुलाखतीला गेली असता अधिकाऱ्याने तिला प्रश्न विचारला, तुम्हाला नोकरी का करायची आहे? ती महिला म्हणाली, साहेब, मला स्वतःचे घर बांधायचे आहे. अधिकाऱ्याने विचारले, तुम्ही भाड्याच्या घरात राहता का? महिला म्हणाली, नाही, मी माझ्या नवऱ्याच्या घरी राहते. अधिकाऱ्याने आश्चर्याने विचारले, मग घर का बांधायचे? महिलेचे उत्तर ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. ती म्हणाली, मी जेव्हाही काही चूक करते किंवा आवाज उठवते तेव्हा मला वारंवार धमक्या येत असतात की हे तुझ्या आईवडिलांचे घर नाही, तुला मनमानी करायची असेल तर तुझ्या आईवडिलांच्या घरी जा. आणि आईवडिलांकडून उत्तर मिळतं, बेटा, आता तेच तुझं घर आहे, तू कशीही राहा पण तिथेच राहा. आजपर्यंत मला समजू शकले नाही की माझे घर कुठे आहे. बस, म्हणूनच नोकरी करून आधी स्वतःचं घर बांधायचं आहे. मित्रांनो, तुमच्या मुलीच्या लग्नात हुंडा देण्यापेक्षा त्याच पैशाने तिला तिच्या पायावर उभं करा. मुलगी होणं सोपं नसतं. आई वडिलांच्या घरात परक्याचे धन म्हणून वावरावे लागतं, सासरच्या घरात परक्याची पोर आहे ऐकावं लागतं. आता तुम्हीच सांगा, देवाने मुली कोणत्या घरासाठी बनवल्या? कथा आवडल्यास लाईक करून तुमचं मत सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.